टी ई टी दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्यांसाठी खास संदेश. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही टी ई टी परीक्षा दोन हजार पंचवीससाठीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत उपयोगी ई बुक घेऊन आलो आहे. परीक्षा फक्त एकोणवीस दिवस बाकी आहे, म्हणून आपण या ठिकाणी सुपरफास्ट आपल्याला मानसशास्त्राचा सराव करता येईल या उद्देशाने एक ई बुक तयार केलेला आहे. हा ई बुक मित्रांनो पेपर एक व पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. यामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे ते आपण या ठिकाणी हायलाईट करून बघूया. मित्रांनो, टी ई टी दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंतचे सर्व मागील पेपरमधील अचूक प्रश्न म्हणजेच रिअल एक्झाम बेस प्रॅक्टिस आपल्याला या ई बुकच्या माध्यमातून करता येणार आहे. मित्रांनो, एकूण आपण या ई बुकमध्ये बत्तीस पूर्ण संच टाकलेले आहेत. या संचामध्ये सातशे प्लस प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहेत. प्रत्येक सेटमध्ये पंचवीस ते तीस प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. प्रत्येक प्रश्नासोबत सखोल स्पष्टीकरण म्हणजेच उत्तर का बरोबर आहे हे आपल्याला या ई बुकच्या माध्यमातून समजेल. फक्त लक्षात नाही राहील तर कायम लक्षात राहतील. मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे सिद्धांत मानसशास्त्रज्ञ आणि त्यांची जी संकल्पना सारणी आहे या स्वरूपामध्ये आपल्याला सहज आठवण्यासाठी हा ई बुक अत्यंत उपयोगी आपल्यासाठी ठरणार आहे. शेवटच्या वीस दिवसांसाठी खास अभ्यास मार्गदर्शक म्हणून आपण ट्वेंटी डेज स्टडी प्लॅन म्हणजेच या ई बुकच्या माध्यमातून आपल्याला करता येणार आहेत. हे सातशे प्लस प्रश्न मित्रांनो तुम्ही दोन दिवसामध्ये पूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करू शकता. ओके, तीसपैकी तीस गुण मिळवण्यासाठी टार्गेट प्रॅक्टिस सेट ज्यामुळे स्कोर तुमचा शंभर टक्के पर्यंत वाढवता येईल या ई बुकच्या माध्यमातून. हे ई बुक अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये विशेष म्हणजे आपण मागील पेपरमधील प्रश्न घेतलेले आहेत आणि त्या प्रश्नाचा सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याच उद्देशाने आपण हा ई बुक या ठिकाणी तयार केलेला आहे, जेणेकरून आपल्याजवळ जवळपास एकोणवीसच दिवस आहे. या एकोणवीस दिवसामध्ये मानसशास्त्र व अध्यापन या विषयावरती तीसपैकी तीस गुण मिळाले पाहिजे. मित्रांनो, आता हे ई बुक तुम्हाला मिळवायचं कशा पद्धतीने, तर हा ई बुक फक्त मित्रांनो आपण या ई बुकची फीज नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. या नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला सातशे प्लस प्रश्नसंच सोबत स्पष्टीकरण, सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी केलेलं आहे. हे आपल्याला फक्त नव्याण्णव रुपयामध्ये मिळत आहे. पेमेंट करण्यासाठी मित्रांनो आपण गुगल पेचा माध्यम यूज करू शकता, फोनपे किंवा गुगल पेच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. आपला पेमेंटचा नंबर मित्रांनो तुम्ही ऑनलाईन पे करण्यासाठी गुगल पे किंवा फोनपे वापरू शकता.
तर आपल्या या नंबरवरती तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. नंबर आहे पंच्याहत्तर झिरो सात अडतीस त्रेसष्ट झिरो सहा. या नंबरवर पेमेंट झाल्यावर तुम्ही पेमेंटचा स्क्रीनशॉट आपल्या याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती पाठवायचा आहे आणि लगेच तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, फक्त दोन दिवसाच्या आत तुम्ही सातशे प्लस प्लस प्रश्नांचा सराव, ते पण सोप्या भाषेमध्ये, जे की आपल्याला सहज लक्षात राहील, अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी या ई बुकमध्ये घेत प्रश्न त्याचं स्पष्टीकरण घेतलेलं आहे. मित्रांनो, शेवटचे एकोणवीस दिवसात मानसशास्त्र विषयाची आपल्याला तीसपैकी तीस गुण मिळवण्यासाठी ही अंतिम तयारी आहे. हे साध्य करण्यासाठी आपल्याला मदत करेल या ई बुकचा खूप फायदा तुम्हाला होणार आहे. त्यासाठी हे ई बुक सर्वांनीच परचेस करायला पाहिजे आणि फीज पण जास्त आपण ठेवलेली आहे, फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव रुपयामध्ये आपण जवळपास सातशे प्लस प्रश्नांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. ओके, ठीक आहे, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी या नंबरवरती ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि ई बुक तुम्हाला लगेच तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपवरती मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, thank you so much.